माझी इच्छा होती की युगेंद्र पवारांना मी सांगितलं की तुम्ही करू नका आणि बाकीच्या ठिकाणी आम्ही बघतोय ज्या ठिकाणी खूप ग्रे वाटते, त्यामुळे बारामतीत हे तो माझा मी त्यांना विनंती केली होती.
कधी केलं हे? ताई, युगेंद्र पवारांनी त्यांचं जे अर्ज केलेलं होतं त्यांनी रिकाउंटिंगचं ते मागं घेतलंय, त्याचं काय अचानक कारण, त्यांनी मागं का घेतलं?
अचानक कारण असं नाही, मीच त्यांना सांगितलं ते करायला, कारण का मला असं वाटत होतं की बाकीच्यांनी बऱ्याच जणांनी केलेलं आहे आणि बारामतीमध्ये माझी इच्छा होती की युगेंद्र पवारांना मी सांगितलं की तुम्ही करू नका आणि बाकीच्या ठिकाणी आम्ही बघतोय ज्या ठिकाणी खूप ग्रे वाटते, त्यामुळे बारामतीत हे तो माझा मी त्यांना विनंती केली होती.
कधी केलं हे आणि का, म्हणजे गडबड अशी त्यांना काय संशय होता युगेंद्र?
गडबड अशी नाही, ती म्हणजे हा पहिलाच अनुभव आहे युगेंद्रचा आणि तो पहिल्यांदाच इलेक्शन, वयानेही तो लहान आहे, मोठा संघर्ष त्यांनी गेले अनेक महिने केलेला आहे, त्यामुळे ती जर त्याच्यात काय तथ्य असेल तर हे सायंटिफिकली आम्ही बऱ्याच ठिकाणी आम्ही करतोय ते, त्यामुळे त्याच्या मागे फार काही मोठा आहे त्याच्या मागे
ताई, आपलं ईव्हीएम वर काही वाटतं संशय, ज्या पद्धतीने आंदोलन सुरू आहेत?
नाही माहिती नाही आम्हाला. काल योगायोगाने काल ओडिसामधून काही माहिती आलेली आहे. बिजू जनता दलचे अमर पटनाईक जे आहेत, खासदार होते, अमर पटनाईकांनी मला पत्र लिहिलेलं आहे जे आजच माझ्याकडे पोचलेलं आहे. त्याच्यात बराच डेटा आणि काही ऑब्जेक्शन्स ओडिसामध्ये बिजू जनता दल पक्षाने घेतलेले आहेत आणि रोज वारंवार अनेक वेळा म्हणजे सचिन दोडकेही इथे उपस्थित आहेत, त्यांच्याकडेही काही डेटा आलेला आहे. त्यामुळे तो डेटा बायफर्केट करून कदाचित म्हणजे मग काय नक्की आहे, कारण का मी दिल्लीत असताना माझी भेट अरविंद केजरीवालांशीही झाली होती. अरविंदजींचं असं मत होतं जे त्यांनी मीडियासमोरही केलं की नावं जी शिफ्ट झाली म्हणजे त्याच्यामध्ये डिस्पॅरिटी आहे, म्हणजे जी वोटर्स लिस्ट आहे, म्हणजे लोकसभेला जी वोटर्स लिस्ट होती आणि विधानसभेला जी आहे त्याच्यात खूपसा अडिशन आणि डिलिशन, आणि ती लोकही अरविंदजींनी उभी केली होती मीडियाच्या समोर. त्यामुळे हे सगळं जे वातावरण आहे हे जरा अस्वस्थ करणार आहे. आता तो टेक्नॉलॉजिकल काही इश्यू आहे का वोटर्स लिस्टमध्ये काही आहे, हा सगळा प्रश्न चर्चेशिवाय होणार नाही. आणि मला असं वाटतं की हे टेक्निकली जोपर्यंत आपल्या हातात काही येत नाही ठोस, त्यामुळे आरोप करण्यामध्ये काही म्हणजे मला त्याच्यात हातात काही असल्याशिवाय उगाच आरोप करणं हे मला योग्य वाटत नाही, कारण मी स्वतः 4 वेळा त्याच EVMवरनं निवडून आलेले आहे. त्यामुळे जर त्याच्यात काही ग्रे एरिया असेल तर तो टेक्निकली आम्हाला आला पाहिजे. आणि त्या शोधामध्ये अनेक लोकांचे म्हणजे आता स्वतः सचिन दोडकेंच्या केसमध्येच मी तुम्हाला दाखवू शकते की अनेक वोटर्स लिस्टमध्ये बदल झालेले आहेत. अनेक ठिकाणी त्यांना स्वतःला लोक सांगतात की मतदान केलंय मग ते रिफ्लेक्ट का होत नाहीये, म्हणजे ते त्यांचे काही मतदार असे जे ॲफिडेव्हिट करायला तयार आहेत दाखवायला की हो मी मतदान तुम्हाला केलं मग ते रिफ्लेक्ट का होत नाही. असे गावण गाव आहेत सोलापूरमध्ये जसं झालं आणि <clears throat> एकच अस्वस्थ करणारी गोष्ट मागच्या आठवड्यात झाली की काँग्रेस पक्षाने हरियाणाची माहिती मागवली होती. ती केस काँग्रेस पक्ष जिंकले आणि त्यांना आणखीन माहिती मिळावी याच्यासाठी ती जी ऑर्डर मिळाली, त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनकडून एक फॉर्म आला आणि त्याच्यातून एक फॉर्ममध्ये असा निर्णय घेतलेला आहे की आता ही डिटेल माहिती मिळणार नाही, असं तुमच्याच सगळ्यांच्या चॅनल आणि वर्तमानपत्रात आलेली बातमी आहे. त्यामुळे त्या सगळ्याचा आम्ही अभ्यासही करतोय. यांच्याकडेही काही लोक रविवारी 28 तारखेला आहे ना ती मीटिंग, 28 का 29ला काही नवीन लोक त्यांना भेटायला येणार आहेत, हेही त्याचा शोध घेत आहेत. बघूया काय होतं.